मला मला असं वाटलेलं की मला मोठं होऊन या ओलेसारखं व्हायचंय. म्हणजे नाना सरांचं जे पात्र आहे त्याच्यासारखं व्हायचंय. मला पहिली प्रतिक्रिया असं म्हातारं व्हायचंय खरं तर. इतकंच पॉझिटिव्ह, इतकंच भारी, इतकंच वेडसर, इतकंच वात्रट असं व्हायचंय मला.
नानांचं आपण आता ट्रेलरमध्ये पण बघितलं, टीजरमध्ये पण बघितलं, जी धमाल त्यांनी केली आहे सिनेमा, ती धमाल तुम्ही तिथं अनुभवली आहे, तर त्याबद्दल काय सांगशील?
बरं. धमाल तर अनुभवली आहेच आहे. म्हणजे खूप अवघड शूटिंग होतं हे. अख्खा युनिट घेऊन जेव्हा आपण उत्तराखंड सारख्या ठिकाणी जातो, तिकडचं टेम्परेचर वेगळं, जेवण वेगळं, सगळं सगळं पूर्णपणे वेगळं असतं. आणि तरीसुद्धा मला असं वाटतंय की नाना पाटेकरांच्या दंग्यामुळे, त्यांच्या ओव्हरऑल वावरण्यामुळेच जी काही पॉझिटिव्हिटीची आम्हाला गरज होती ती त्याच्यामुळे मिळाली आम्हाला. आणि म्हणजे ते होते म्हणून आम्ही 22-25 दिवस शांत चित्ताने आम्ही शूट करू शकलो.
या सिनेमाच्या दरम्यान अशी कोणती गोष्ट शिकला जी कायम आयुष्यभर लक्षात ठेवली?
रिस्पेक्ट समोरच्या माणसाचा, समोरच्या ॲक्टरचा, मग त्या ॲक्टरचं स्टेक सिनेमामध्ये किती आहे, किती का असे ना, त्याचा रिस्पेक्ट ठेवणं फार गरजेचं आहे. आणि ते मला शिकायला मिळालं यावेळेला.
शेवटचा प्रश्न, तुझ्यासाठी हा सिनेमा किती महत्वाचा आहे?
तू एका लीड ॲक्टरला जेव्हा हा प्रश्न विचारतोस की हा सिनेमा किती महत्त्वाचा आहे, तेव्हा म्हणजे ह्याच्यातच तुला I guess उत्तर मिळेल की का नाही, म्हणजे इतकं सगळं सुंदर आहे. नाना सरांबरोबर पहिला सिनेमा आहे, विपुल मेहताबरोबर पहिला सिनेमा आहे, सचिन जिगर यांचा पहिला सिनेमा मराठीतला आहे, सायलीबरोबर as a lead pair म्हणून पहिल्यांदा आम्ही काम करतोय एकत्र. हे सगळं पहिल्यांदा घडत असताना त्याचं महत्त्व खूप मोठं आहे माझ्यासाठी पण आणि अख्ख्या आमच्या युनिटसाठीच. आणि we all hope की हे प्रेक्षकांना आवडेल.
जाता आव्हान.
आव्हान, प्रेक्षकांना आव्हानाची गरज नाही आहे. प्रेक्षकांना सिनेमाचं ट्रेलर पाहून, त्याची प्रसिद्धी पाहून त्यांना कळतं की या सिनेमाला जावं की नाही. पण मी तुम्हाला हे नक्की सांगेन की तुम्हाला फक्त आनंद मिळणार आहे या सिनेमातनं. तुमचा अख्खा दिवस छान जाईल हा सिनेमा पाहिल्यानंतर. आणि पुन्हा एकदा, काही शिकवणारा सिनेमा नाही आहे हा. हा कुठलाही भाष्य करणारा, काहीतरी एक गहन काहीतरी शिकवणारा असा काही नाही आहे. सिम्पल सिनेमा आहे, साधा सिनेमा आहे. तुमचा दिवस फ्रेश जाणार, छान जाणार, एकदम मोकळे होऊन तुम्ही घरी परत जाल, असा हा सिनेमा आहे. सो नक्की बघायला आहे 5 जानेवारीपासून तुमच्या जवळच्या लांबच्या सगळीकडच्या थिएटर्समध्ये.
Thank you.
Thank you.